SANGLI Shamraonagar परिसरातील स्वराज्य चौक येथे असलेल्या एका अकॅडमीत काम करणाऱ्या महिलेने विद्यार्थ्यांच्या फीमध्ये अफरातफर करून 6,15,500 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला. सदरची घटना ही दिनांक 1 जानेवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025 या कालावधीत घडली. या प्रकरणी अजहर मेहबूब बारसकर, राहणार शामरावनगर, यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक प्रकरणी अफिया हसन शेख, राहणार SANGLI, यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अजहर बारसकर हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील शामरावनगर परिसरात असणाऱ्या स्वराज्य चौक येथे राहतात. याच ठिकाणी त्यांची बारसकर नावाने अकॅडमी आहे. सदरच्या अकॅडमीत संशयित अफिया शेख या काम करत होत्या. दिनांक 1 जानेवारी ते 22 फेब्रुवारी या कालावधीत शेख यांनी विश्वासाने अकॅडमीतील विद्यार्थ्यांची फी जमा करून घेण्याचं काम दिलं होतं. यावेळी संशयित शेख यांनी फी जमा करून घेत रजिस्टर नोंदीमध्ये व्हाईटनर लावून खाडाखोड केली. संगणकावर खोट्या नोंदी घालून एकूण 27 विद्यार्थ्यांच्या फीमध्ये 6,15,500 रुपयांच्या रकमेची अफरातफर करून सदरची रक्कम स्वतःसाठी वापरून आर्थिक फसवणूक केली. सदरची घटना निदर्शनास येताच बारसकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक केल्याप्रकरणी शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli, Shamraonagar.